नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा धम्मसंगायनमध्ये मी धर्मपाल साळुंके स्वागत करतो. मागच्या पाच सहा व्हिडिओमध्ये आपण महावंश बघत आहोत. पंधरावा चॅप्टर आपण बघितला दोन भागांमध्ये. एकूण आठ नऊ ठिकाणी जसा भूकंप होतो आणि खूप चांगल्या चांगल्या गोष्टी भविष्यामध्ये होणार आहेत ते आपण बघितलं. कशा प्रकारे इथे स्तूप बनणार आहे, तिथे स्तूप बनणार आहे, इथे हे बनणार आहे, तिथे ते बनणार आहे, असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. त्याचबरोबर ह्या कल्पातले चार सम्यक संबुद्ध ककुसंधो, कोणागमन, कस्सप आणि गौतम बुद्ध हे चारही लंकेमध्ये गेलेत. कसे गेलेत, काय काय झालं त्या ठिकाणी, ते सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण चॅप्टर नंबर सोळा आणि सतरा ह्या एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कसं तिथे एक चैत्य स्तूप झालं ते आपण बघू आणि सगळ्यात महत्वाचं चॅप्टर नंबर सतरा मध्ये आपण बघू की कशा प्रकारे लंकेमध्ये आता बुद्धांची धातू येते. बरोबर, आपण म्हणतो धातुसु दिठ्ठेसु दिठ्ठो होती जिनो, की बुद्धांच्या धातूंना बघणं म्हणजे बुद्धांना बघणं असं असतं. तर ते आता आपण बघूया की याचा संदर्भ कुठे आहे आणि कशा प्रकारे लंकेमध्ये बुद्धांच्या धातू आल्यात, कसे आल्यात आणि कुठे कुठे स्तूप नंतर बांधण्यात आले, कसे बांधले गेले ते आपण बघूया. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. ही महावंशाची सिरीज आपल्याला कशी वाटत आहे कमेंटमध्ये सांगा. बरेच लोकांना याचा लाभ होत आहे, श्रद्धा वाढत आहे, श्रद्धा उत्पन्न होत आहे. खूप खूप साधुकार आहे. दानदाते दान देत आहेत, सगळ्या दानदात्यांचा खूप खूप धन्यवाद. आपण सुद्धा धम्मसंगायनला धम्म प्रसार प्रचार करण्यासाठी दान पाठवू शकतात. त्याचबरोबर जे काही महत्वाचे स्थळं आपण या ठिकाणी आता बघत आहोत, सगळे महत्वाचे इम्पॉर्टंट स्थळं जे इथे मेन्शन आहेत महावंशामध्ये, तेच आपण मे महिन्यामध्ये श्रीलंकेच्या धम्मयात्रेमध्ये बघणार आहोत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच धम्मयात्रा जॉईन करा. काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर नक्कीच मला ह्या नंबरवरती आपण फोन करावा. आपण चॅप्टर नंबर सोळा बघत आहोत. याच्यामध्ये गाथा नंबर एक, दोन, तीन, चार मध्ये अशी माहिती दिलेली आहे की खूप चांगल्या प्रकारे महामेघ वनामध्ये भंतेंनी चांगल्या प्रकारे रात्री व्यतीत केली, छान प्रकारे आराम वगैरे झाला असेल आणि मग पुढचा दिवस पुरे चरित्वा पिंडाय, बरोबर पिंडपातासाठी पूर्ण नगरामध्ये फिरून भोजन वगैरे झाल्यानंतर अशा प्रकारे त्यांनी सव्वीस दिवस, छब्बीस दिवस हे फिरून सहा सव्वीस दिवस ते महामेघ वनामध्ये राहत होते. मग नंतर आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तेराव्या दिवशी त्यांनी राजाच्या घरी भोजन ग्रहण केलं आणि राजाला महापमाद सुत्त याची देसना दिली. खूप लोकांना ह्या देसण्याचा लाभ सुद्धा झाला आणि तेव्हा भंतेंनी इच्छा प्रकट केली की चैतीय चैतीय पर्वतावरती एखादा विहार झाला पाहिजे. नंतर भोजनानंतर आणि धम्मोपदेश केल्यानंतर आता भंतेजी परत चैतीय पर्वताकडे निघाले आणि जसं राजाला कळतं की भंतेजी चैतीय पर्वताकडे निघालेत तर राजाला असं वाटतं की भंते आता परत तर नाही जाते, म्हणून राजा त्याच्या दोन राणींना घेऊन भंतेच्या मागे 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 जातो, थकून थकून जातो, कारण की ती जागा थोडी चढण्यासारखी आहे. तिथपर्यंत जाऊन पोहोचतात. भंते लोक आता वर चढायला सुरू करतील तोवर त्यांना राजा दिसतात आणि राजाला मग भंते विचारतात की राजन, काय झालं, अचानक कसं काय तुमचं येणं झालं इथे?
तेव्हा राजाला असं वाटतं की भंतेजी आम्हाला असं वाटलं की तुम्ही आता परत जातायत, तुम्हा गमी संख्ये तुम्ही आता परत जाताय का असं आम्हाला वाटलं म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. तेव्हा भंते म्हणतात अजिबात तुम्ही काळजी करू नका. गाथा नंबर आठ मध्ये इथेव वत्संग वसितुंग, इथेच आम्ही वर्षावास करणार आहोत, काळजी करू नका. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी या चेती पर्वताकडे आम्ही आलेलो आहोत. मग वर्षावास काय? मग तेव्हा विनयपिटकाच्या महावग्गामध्ये जे उपोसथ खंदक आहे ते आता भंतेजी राजाला सांगतात आणि राजाला हे सगळं ऐकून परत खूप सारा उत्साह निर्माण होतोय. आणि त्याचबरोबर राजाचा तिथे भाऊ असतो, त्या भावाचे अजून काही चुलते सख्खे भाऊ असे पंचावन्न भाऊ आणि राजाचा भांजा असे छप्पन लोक तिथल्या तिथे राजाची परवानगी घेऊन भंतेंकडे विनंती करतात आणि ते प्रवज्जित होतात त्या ठिकाणी. एकूण हे छप्पन लोक त्या ठिकाणी प्रवज्जित होतात. आणि जेव्हा ते प्रवज्जित होत असतात, जेव्हा त्यांचं मुंडन केलं जात असतं ना, ते मुंडन करतानाच ते अरहंत पदापर्यंत पोहोचून जातात. हे छप्पनचे छप्पन लोक, पंचावन्न भाऊ आणि आणि या भाचा, असे छप्पन लोक चिवर घेता घेता अरहंत पदापर्यंत पोहोचून जातात. बघा किती पकलेले लोक आहेत, किती पुण्य पारमिता त्यांची झालेली आहे. आणि त्याच प्रकारे मग तिथे राजाने काय केलं माहितीये, तिथे लेण कम्म, तिथे लेण कम्म सुरू केलं. किती अठ्ठसठ्ठियो सिक्स्टी एट लेण्या तिथे बनवायला सुरू केलं की जेणेकरून हे छप्पन्न जे अरहंत आहेत आणि बाकीचे अरहंत आहेत त्यांना तिथे राहण्याची व्यवस्था होईल, तिथे ते खूप चांगल्या प्रकारे उपोसथ करू शकतील असे राजाने तिथे आदेश देऊन टाकले. आणि आता इथे लेण्या बांधायला सुरू होत आहे. नंतर जशा लेण्या पूर्ण होत आहे, निठ्ठित ते लेण कम्मेही, जसं ते लेण्या पूर्ण झाल्यात, भंतेंची राहण्याची व्यवस्था पूर्ण होते, आषाढ पौर्णिमेला ते गंत्वा अदासी थेरानंग विहार दक्षिणक, आणि ते विहार त्या लेण्या आता राजा भंतेंना दानामध्ये देतोय. नंतर द्वंतीस माळकांच की मग अजून एक जागा खूप चांगल्या प्रकारे विहाराची जागा राजाने राजाने भंतेंना दान दिली आहे. खूप चांगली जागा, बत्तीस माळकाची एक जागा विहारासाठी राजाने भंतेंसाठी दिली. आणि त्याचबरोबर त्या जागेच्या आसपास वर्षावास करण्यासाठी भंतेंनी तिथे सीमा बांधली, जो एक नियमाचा भाग आहे. कुठल्या ठिकाणी आपण वर्षावास करणार आहोत त्याची सीमा काय आहे ती आता या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे. इथे हे बासष्ट लोक समजा अरहंत आहेत, बरोबर, छप्पन आहे आणि बाकीचे सहा आहे असं. त्याच्यानंतर अडुसष्ट लेण्या बांधल्यात, विहार बांधला, तिथे सीमा माळक बनवलं गेलं, संघासाठी सगळी व्यवस्था करून दिली. मग आषाढ पौर्णिमेपासून खूप चांगल्या प्रकारे वर्षावास त्या ठिकाणी व्यतीत झाला आणि अशा प्रकारे बासष्ट लोकांनी त्या ठिकाणी चैतीय पर्वतावरती त्या ठिकाणी वर्षावास पूर्ण केला. भंतेंकडे परत परत लोक येऊ लागले, देवता मनुष्य धम्मासाठी येऊ लागले, त्यांना दान धर्म करू लागले. पुण्यंच विपुलं अकरिंगसुतु, त्यांना दान धर्म करून धम्मदेशना ऐकून ऐकून धम्मश्रवण करून लोक खूप चांगल्या प्रकारे पुण्य संपादन करत होते. हे आपल्याला या ठिकाणी चॅप्टर नंबर सोळा मध्ये बघायला मिळतं. किती छान. आता भंतेंनी सव्वीस दिवस पूर्ण केले. मग काही दिवसानंतर आता इथे आषाढ पौर्णिमा जवळ येते, बरोबर? आणि त्याच्यासाठी मग भंतेंना वर्षवास करण्यासाठी जागा पाहिजे, तर चेती पर्वताकडे गेले. राजाला सांगितलं वर्षवास काय असतो. मग राजाने ती तयारी केली, लवकरात लवकर तिथे स्तूप स्तूप म्हणा किंवा लेण्या विहारची जागा खूप चांगल्या प्रकारे बनवण्यात आली आणि त्या ठिकाणी भंतेंनी पहिला वर्षावास तिथे पूर्ण करतायत. आता पुढे आपण बघू की वर्षावास पूर्ण होतो, मग पवारणा होते आणि मग कसं भंते म्हणतात की राजा आता आता बुद्धांना बघायची इच्छा होते. आणि पुढच्या चॅप्टर मध्ये बघू भारतामधून आता बुद्धांचे धातू हे लंकेमध्ये येत आहेत. बघू आता हा चॅप्टर नंबर सतरा. आता काय झालं, वर्षावास संपला, कार्तिक पौर्णिमा आली, समजा पवारणा वेगळी झालेली आहे, कार्तिक पौर्णिमा आली आहे. तेव्हा भंते राजांना असं म्हणतात, चिरदिठ्ठो हि संबुद्धो सत्थानो मनुजा दीप अनाथवासं अवसिंह नत्थी नो पूजियं इथं. की खूप दिवस झाले म्हणे आम्ही बुद्धांना बघितले नाहीये, इथे कोणी इथे कोणी आमचे शास्ता नाहीयेत, आम्हाला अनाथासारखं वाटू लागतंय, खूप दिवस झाले इथे कोणी पूजा करण्यासारखं नाहीये, आम्हाला अनाथासारखं वाटतंय आणि खूप दिवस झाले बुद्धांना बघितले नाहीये, असं भंते आता राजाला म्हणतात. राजा थोडा शांत झाला, थोडा चकित झाला, त्याला प्रश्न पडू लागले आणि राजा भंतेंना म्हणतो, भंते तुम्ही ते सांगितलं की भगवंतांचं तर परिनिब्बाण झालेलं आहे, मग तुम्ही कसं म्हणतायत की बुद्धांना बघितलं नाहीये म्हणून? मग तेव्हा महिंद भंते म्हणतात, धातुसु दिठ्ठेसु दिठ्ठो होती जिनो, की बुद्धांच्या धातूंना बघणं म्हणजे बुद्धांना बघणं साधुकार आहे. जर तुम्ही आतापर्यंत बुद्धांच्या धातूंना बघितलं असेल, दर्शन घेतलं असेल, तर तुम्ही स्वतः बुद्धांना बघितलं आहे असं समजा. साधुकार आहे. धातू आपल्यापर्यंत आलेत, भविष्यामध्ये कधी ना कधी बुद्ध पण दिसतीलच. तुमची माझी पुण्यपारमी हळूहळू तेवढी वाढेलच. साधुकार आहे या गोष्टीसाठी. मग आता जसं राजाला कळतं की बुद्धांच्या धातूंना बघणं म्हणजे बुद्धांना बघणं असं आहे. मग राजा मनामध्ये विचार करतो, विदितो सो अधिपायो धुपस्य कारणे मया, मला आता विहार बांधायचंय भंतेजी. करिसाम अहं थुप तुम्ही जानात धातुयो, तुम्ही आता मला धातूबद्दल सांगा की धातू कसे प्राप्त होतील, मला या ठिकाणी आता थूप, इथे मला स्तूप बांधायचंय असं तुम्ही सांगा. पण ते म्हणतात ठीक आहे, तुम्ही काय करा, श्रामणेर ना आपले सुमन, तुम्ही त्यांना विचारा, ठीक आहे. म्हणते ती सुमने नाते की तुम्ही आता सुमन थेरांशी बोला, जे सुमन भंते त्यांना बोला. मग आता राजा काय करतो, सुमन थेरांकडे जातो आणि त्यांना विचारतो, कुतो कुतो लच्छाम धातुयो, कुठे आम्हाला धातू प्राप्त होतील. मग सुमन थेर काय म्हणतात बघा, काय म्हणतात, विभूषयित्वा नगरं मग्गंच मनुजाधिप उपोसथी स परिसो हत्तींग आरुह्य मंगलम, तुम्ही मंगल हातीला तयार करा, तुम्ही पूर्ण नगराला तुम्ही सुशोभित करा, डेकोरेट करा, तुम्ही सगळे रस्ते व्यवस्थित करा, सुंदर करा. आणि त्या दिवशी म्हणजे उद्या, बरोबर, त्या दिवशी तुम्ही खूप चांगल्या प्रकारे सहपरिवारासोबत तुम्ही उपोसथ घ्या. नंतर सेत छत्तंग धारयंतो, पांढरं शुभ्र असं तुम्ही एक छत्री, जसं आपण बघितलं असेल फोटोमध्ये, तसं श्रीलंकन स्टाईल मध्ये मोठे मोठे छत्री असतात, बरोबर, असं एक मोठं तुम्ही एक पांढऱ्या रंगाची छत्री आणा. त्याचबरोबर तालावचर संगीतो, ताला वाजू द्या, ढोल वाजू द्या, संगीत वाजू द्या आणि महानाग वन उद्यानामध्ये संध्याकाळी तुम्ही सगळे जमा व्हा असं सांगताय. काय म्हटलंय, धातू कशी आणतोय ते नाही, तुम्ही फक्त तयारी करून ठेवा असं सुमन भंते सांगताय. आता मोठे भंते महेंद्र भंते आता सुमन यांच्याकडे जातात आणि त्यांना सांगतात, एहि त्वं भद्र सुमन गंत्वा पुप्प पुरं वरं अय्यकं ते महाराजं एवं नो वचनं वद. की तुम्ही काय करा आता, तुम्ही पुप्प वरंग जे असं सुंदरसं असं पटना शहर, आजचं पाट आजचं पटना तेव्हाचं पाटलीपुत्र शहरामध्ये तुम्ही जा, तुमच्या आजोबांना तुम्ही भेटा आणि तुम्ही त्यांना असं सांगा, सहायो ते महाराज महाराजा मरुप्पियो पसन्नो बुद्ध समय थोपं कार्यतुं इच्छते. महाराज, तुमचा जो मित्र आहे ना तिस्स नावाचा लंकेमध्ये, त्याची आता बुद्ध धम्म संघामध्ये भरपूर श्रद्धा उत्पन्न झालेली आहे, तो धार्मिक राजा आहे आणि त्याची या ठिकाणी ना बुद्धांच्या धातूवर इथे त्याला स्तूप बनवण्याची इच्छा आहे. मुनिनो धातुयो देही, हे महाराज तुम्ही धातू द्या. पत्तंग बुद्धांचे सत्थुना, भगवंतांच्या पात्रामध्ये तुम्ही पात्रभर तुम्ही धातू द्या. शरीर धातू यो संती, जे बुद्धांची शरीर धातू आहे ती द्या. बहवोती तव संतिके, जी तुमच्याकडे जे मोठ्या बहवो, जी मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्याकडे धातू आहेत ना, त्यातली फक्त तुम्ही पात्रभर धातू आम्हाला द्या असं. मग पत्तपुरा गहेत्वाता गत्वा देवपुरं व सक्कं देवानंग इंदं तव तंग एवं नो वचनं वद. राजाकडून तुम्ही पात्रभर धातू घेतल्यानंतर तुम्ही काय करा माहिती आहे, तुम्ही सक्ककडे जा, तुम्ही शक्र देव इंद्राकडे तुम्ही जा आणि त्यांना असं म्हणा की तिलोक दक्षिणेयस दाठा धातूच दक्षिणा तव अतिकंतम मी देविंद दक्षिण अक्खक्क धातूच. की सम्यक संबुद्धांचे दक्षिण म्हणजे राईट दाढ तुमच्याकडे, दाठा धातू तुमच्याकडे आहेत, ती तुमच्याकडेच असू द्या, ठीक आहे. पण आता दक्षिण अक्खक्क धातू म्हणजे राईट हे कॉलर बोन, हा जो आपल्या खांद्याकडचा हा जो बोन असतो, ही जी हड्डी असते अक्खक्क धातू, ही तुम्ही आता द्या. दाठांग त्वमेव पूजेही, तुम्ही दाठा धातू तुम्हीच ठेवा, तुमच्याकडे असू द्या ह्या देवता लोकांमध्ये. अक्खक्खं देही सत्तुनो, बुद्धांची अक्खक्क धातू आम्हाला द्या. लंकाधिपस किच्चेसु मापमज्जंग सुराधिप, हे राजा तुम्ही याच्यामध्ये अजिबात प्रमाद करू नका, भंतेचा आदेश आहे, तुम्ही ते अक्खक्क धातू द्या, लंकामध्ये खूप मोठं स्तूप बनणार आहेत असं जाऊन तू त्यांना सांग, असे इथे महिंद भंते सुमन यांना सांगतायत.
आता जसं भंत्यांनी सांगितलं तसं आता सुमनथेर करतायत. ते गेलेत कुठे क्षणामध्ये गेले त्यांच्या रिद्धीने आणि ते आता राजाला बघतायत. राजा खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी कार्तिक पौर्णिमा आहे समजा, ओके, आणि तेव्हा ते महाबोधीची पूजा करतायत. कत्तिक क्षण पूजा ही कार्तिक पौर्णिमेला ते पूजा करतायत, महाबोधीची पूजा करतायत. सुमनथेर राजाकडे जातात, सगळं सांगतात आणि राजा तो लद्द धातुया खूप असं पात्रामध्ये धातू घेऊन काय करतात, हिमालयाकडे जातात आणि हिमालयाच्या शिखरावरती ते धातूचं पात्र ठेवतात. हिमालयाच्या शिखरावरती धातूचं पात्र ठेवतात, तिकडनं इंद्राकडे जातात आणि सगळं काही जे भंतेंनी सांगितलंय ते सगळं त्या इंद्राला सांगतात. काय म्हणतात मग, मग, मग काय होतं, चुडामणी चुडामणी चेत यम्हा गहेत्वा दक्षिण अक्खखं सामणेरस पादासी सक्को देवान मिस्सरो. मग इंद्राकडे गेले, इंद्राकडनं ते अख्खक्क धातू आणलं, नंतर हिमालयावरती गेले, तिकडनं तो धातूचं पात्र घेतलं. हे दोघी धातू घेऊन आता आगम चेतियंगिरिंग तिथे भंते आहेत, थेर आहेत महामहिंद, त्यांच्याकडे जाऊन त्यांना आता धातू दिले जात आहेत. त्या जागेवरती धातू ठेवण्यात आले म्हणून मिस्सकं पब्बतंग तस्मा आहो चेतीय पब्बतंग. त्या मिश्रक पर्वताला मग आता चेतीय पर्वत असं म्हणू लागले, कारण की त्याच्यावरती आता धातू ठेवण्यात आल्या होत्या म्हणून. मग पुढे काय होतं, गाथा नंबर चोवीस, पंचवीस, सव्वीस मध्ये आता भंतेंनी काय केलं की जो अ, पात्र होतं पात्र तिथेच राहू दिलं आणि अख्खक्क धातू घेऊन ते आता राजाकडे गेले समजा. मग होतं काय बघा, आता राजा बराच धार्मिक होता आणि राजाच्या मनामध्ये श्रद्धा सुद्धा होती. इथे राजाला थोडस सच्ची क्रिया करण्याची इच्छा झाली आणि राजा मनातल्या मनात आता विचार करतोय. काय विचार करतोय, याला आपण शंका म्हणू शकतो की काय माहिती नाही, पण सच्ची क्रिया ही आहे. कसं राजाला असं वाटतं, राजाने ना बुद्धांना बघितलं होतं, आता बुद्धांचे धातू पहिल्यांदा बघणार आहेत. मग राजा मनातल्या मनात विचार करतोय की खरंच हे बुद्धांचे धातू असतील ना, तर माझ्यावर जे सचायंग मुनिनो धातू, जर हे मुनिनो हे बुद्धांचे धातू असतील तर छत्तंग नमतु मे सयंग, माझं ते जे छत्र आहे समजा, जे कोणीतरी पकडलेलं आहे ते आपोआप नाहीसं होईल किंवा दूर जाईल. जुन्नके ही करी धातू धातू चंकोटका अयंग, काय होईल की हत्ती आपोआप त्याचे पाय झुकवेल, हत्ती खाली बसून जाईल आणि ती धातू आपोआप माझ्या डोक्यावर येऊन थांबेल, असा राजा या ठिकाणी विचार करतोय. सरिसेमी ते पतिठातू आगम स धातुको इति राजा विचिंतेसी चिंतन तंग यथा अहु. जसं राजाने तसा विचार केला तसं सगळं झालं. डोक्यावरचं छत्र गायब झालं, हत्तीने हत्ती नमस्कार करू लागला आणि ते धातू आकाशातनं उडून राजाच्या डोक्यावरती येऊन थांबले. आणि जसं हे सगळं होत आहे, अमतेन अभिसीतो व अहु हुट्टो ती भूपती सीसतो तंग गहेत्वा न हत्ती खंदे ठपेसितंग. जसं धातू बुद्धां जसं बुद्धांचे धातू राजाच्या डोक्यावरती येऊन थांबले, राजाला धम्म संवेग होतोय, पूर्ण शरीरावरती धारा प्रवाह वाहतायत, खूप असा रोमांच आहे, खूप असा सुखद संवेदना आहे आणि त्या संवेदनामधून राजा खूप सुखी होतोय, खूप प्रसन्न तो होतोय, बरोबर. सोमनस्य चित्त वर आलेले आहेत, खूप प्रसन्न झाले राजा. आणि मग ते धातू आपल्या डोक्यावरनं काढू मंगल हत्तीच्या पाठीवरती ठेवतायत. पुढे जसं जसं हत्तीच्या पाठीवरती ते ठेवलं, हट्टो हत्ती कुंचनादं, आता हत्ती हा रमायला लागला, मोठमोठा आवाज करू लागला, हत्ती पण खुश झालाय. आणि तेव्हा अका कंपित मेदिनी ही पृथ्वी स्वतः कंपन पावली की लंकेमध्ये आता धातू आलेले आहेत म्हणून. ठीक आहे. ततो नागो निवित्तित्वा सथेरेन बलवाहनो पुरिथमेन द्वारे न पसितित्वा. ठीक आहे. मग काय झालं, हत्तीच्या पाठीवर आता धातू ठेवलेली आहे आणि पूर्ण शहरामध्ये मिरवणूक करून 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 ह्या जागेवरती त्या स्तूपावरती इकडे इकडे जाऊन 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 स्वतः हत्ती एका जागेवरती येऊन थांबला. त्या जागेवरती समोर खूप सारे झाडं झुडपं होते किंवा ती जागा असं म्हणू शकतो की ती जागा देवता लोकांनी आतापर्यंत त्याला सुरक्षित ठेवलेलं होतं की इथे काही दुसरं काम होता कामा नाही. राजाने लवकरात लवकर ते साफसफाई करायला लावलं, ते बरोबर साफ करण्यात आलं. हत्तीच्या खांद्यावरनं ती धातू काढायची वेळ आली आहे. पण हत्ती काय करतो, गाथा नंबर तेवीस तेहतीस चौतीस मध्ये नागो न इच्छती राजंग थेरंग पुच्छितंग तंग मन. काय झालं आता, हत्तीच्या खांद्यावरनं पाठीवरनं ते काढायचंय, पण हत्ती काय काढू देत नाहीये. ठीक आहे, ऑब्व्हियसली हत्ती एक दहा पंधरा फुटाचा असेल, बरोबर, तिकडनं ते काढायचं असेल तर हत्ती काढू देत नाहीये. मग भंते त्याच्या मनातली गोष्ट ओळखतात आणि त्याचं असं म्हणणं असतं हत्तीचं की बाबा याच्या सेम हाईट वरतीच तुम्ही जागा बनवा, तेव्हा जाऊनच धातू त्या ठिकाणी ठेवली पाहिजे, म्हणजे ह्या हाईटच्या खाली धातू जाता कामा नये, असं हत्तीचं मनामध्ये चिंतन चालू आहे. ते थेर ओळखतात आणि मग आणा पेतवा खणंगे व सुखाता भय वगैरे, मग खूप चांगल्या प्रकारे तिथे काय दगड असतील, माती असेल, करून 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 ते मोठा तो पाया भरून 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 त्या बॅलन्स त्या लेवल पर्यंत पूर्ण असं बॅलन्स केलं जातं. आणि आता या ठिकाणी आता स्तूप बांधायची आता इथे सुरुवात झालेली आहे. मंगल हाती रात्रंदिवस त्या धातूच्या आसपास फिरत असे, त्या चैत्याच्या आसपास फिरत असे. तिथंच दिवस रात्र चैत्याची तिथे सुरक्षा म्हणून हत्ती तिथे नेमला गेला होता आणि तिथंच तो होता. आणि लवकरच खूपच खूपच कमी टायमामध्ये एका लेवल पर्यंत आता स्तूप बनलेला आहे. आणि या ठिकाणी राजा आता काय करतात, आता या ठिकाणी स्तूपामध्ये धातू रोपण करण्याची आता वेळ आलेली आहे. जसं आता धातू स्थापन होणार आहेत, सगळ्या नगरवासी येऊ लागले, मोठमोठ्या संख्येने येऊ लागले की इतका मोठा क्षण आहे, आता इथे धातू रोपित होतील. आणि तेव्हा हत्तीच्या खांद्यावरून ते धातू आपोआप आकाशामध्ये जातात. आकाशामध्ये जातात किती हाईटला, ताडाचं झाड असतं त्याच्या सात पटीने, सात ताडाच्या हाईटला जाऊन ते धातू त्या ठिकाणी आकाशामध्ये थांबतात आणि तिथे ते यमक पटिहार करतात.
गाथा नंबर चौवेचाळीस पंचेचाळीस मध्ये यमक पाटिहार. जसं बुद्धांनी यमक पाटिहार केलं, कुठे केलं? श्रावस्तीमध्ये गंधर्व या या टेकडीवरती जाऊन तिथे त्यांनी यमक पटिहार केलं. तसंच या ठिकाणी बुद्धांची धातू सुद्धा यमक पटिहार करते. लोक बघतायत, लोकांना आनंद होतोय, लोकांची श्रद्धा उत्पन्न होते. खूप मोठा हा प्रसंग आहे. एका बाजूने आग, एका बाजूने पाणी, वरतून खाली, कधी वरतून आग कधी खालून पाणी, अशा प्रकारे यमक पटिहार त्या ठिकाणी होतोय. लोक बघून प्रसन्न होत आहेत, साधुकार देत आहेत. मग या ठिकाणी गाथा नंबर सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस मध्ये असं वर्णन आहे की परिनिब्बाणाच्या वेळेस, परिनिब्बाण मंचही, जेव्हा परिनिब्बाणाच्या वेळेस भगवान बुद्ध हे झोपलेले असतात तेव्हा भगवंतांच्या मनामध्ये पाच प्रकारचे विचार येतात. कोणते कोणते विचार येतात? की गह्यमान महाबोधी, की जी महाबोधी आहे ना, ही महाबोधी स्वतःहून गळून पडेल, म्हणजे त्याची एक फांदी स्वतःहून कोणी कापू नाही शकत, ठीक आहे, स्वतःहून ती गळून पडेल आणि राजा ती फांदी एका सोन्याच्या कढईमध्ये, एका सोन्याच्या पात्रामध्ये त्याला जमा करेल. त्याच्यानंतर ते पात्र महाबोधी सकट आकाशामध्ये जाईल सात दिवस सात रात्र, आणि त्याच्यातून जसं बुद्धांच्या अंगातून सहा प्रकारचे रश्मी निघाले होते तसे सहा प्रकारचे रश्मी त्या ठिकाणी निघतील. सात दिवसांपर्यंत आकाशामध्ये अदृश्य रूपाने महाबोधी राहील आणि सहा प्रकारचे प्रकाश त्या महाबोधीमधून निघत असेल असं बुद्धांनी त्यावेळेस विचार केला होता. पुढे थुपाराम मध्ये जे माझं अक्कक्क धातू जाणार आहे ते आकाशामध्ये जाऊन यमक पटिहार करेल. त्याच्यानंतर जे पात्रभर धातू आलेले आहेत ते हेममालक या जागेला गेल्यानंतर ते सगळे धातू आकाशामध्ये जातील, बुद्धांचं रूप घेतील आणि यमक पटिहार त्या ठिकाणी होईल. लोकांना बुद्धांचं दर्शन होईल, असंच बुद्धांचं रूप धारण करेल, बुद्धांची आकृती धारण करेल. बघा, बुद्ध वेशधरा होत्वा उग्गंत्वा नभसिठ्ठता पतिठं तू करित्वान यमकं पाटिहारियं. त्या ठिकाणी परत अशा प्रकारे यमक पाटिहार होईल, चमत्कार होईल किंवा ते दृश्य सगळे लोक बघू शकतील अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे हे पाच संकल्प बुद्धांनी किंवा तो, तो विचार बुद्धांनी महापरिनिब्बाणाच्या वेळेस केलेला होता. नंतर आता धातू आकाशामध्ये गेले, बरोबर. नंतर आकाशा ओतरित्वा, कुठून? हत्तीच्या खांद्यावरनं उठून ते आकाशामध्ये गेले, यमक पटिहार केलं. मग आकाशा आता ते खाली उतरले आणि राजाच्या डोक्यावरती गेले. राजाने ते घेतले आणि ते थुपामध्ये पतिठ्ठा पेसी चेतिये, चेतियेमध्ये त्याला आता प्रतिष्ठित केलेलं आहे. आणि जसं राजा त्या ठिकाणी धातू ठेवतोय तिथे अहू महाभूमी चालो अद्भुतो लोमहंसो, काय होतं? खूप मोठा भूकंप येतो.
त्या ठिकाणी अक्खक्क धातू ज्या ठिकाणी ठेवले ते स्तूप आजही ते स्तूप आहे. खूप सुंदर असं ते स्तूप आहे. हा फोटो तुम्हाला साईडला दिसतोय, हे ते स्तूप आहे. आजही तसंच स्तूप आहे, सुंदर स्तूप आहे. जे लोक इथे गेले असतील किंवा किंवा भविष्यामध्ये जातील आणि जेव्हा त्यांना कळेल की अक्खक्क धातू असं असं आहे आणि अक्खक्क धातू कशा प्रकारे आलं, इथे काय चमत्कार झालेत, तेव्हा काय ती प्रसन्नता असेल लोकांमध्ये. साधू साधू साधू. नंतर गाथा आहे छप्पन मध्ये, एवं अचिंतिया बुद्धा धम, बुद्ध धम्मा अचिंतिया अचिंतिये प्रसन्नान विपाक होती अचिंतिय. आता चिंता करणं म्हणजे काय की एखाद्या गोष्टीचा विचार करणं किंवा त्याला मोजू शकतो, त्याचं आकलन करू शकतो असं. पण अचिंतीय की तुम्ही बुद्धांची क्षमता आहे ना मोजू नाही शकत, तुम्ही बुद्ध धम्माची क्षमता मोजू नाही शकत. आणि जो धम्मामध्ये आल्यानंतर जी प्रसन्नता असते ना तुम्ही त्याला मोजू नाही शकत. आणि त्या प्रसन्नतेने जे काही कुशल कर्म केले जातात विपाक होती अचिंत्य, आणि तुम्ही ते विपाक सुद्धा इमॅजिन करू शकत नाही, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ते असतात, असं गाथा नंबर छप्पन या ठिकाणी म्हणताय. मग गाथा नंबर सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ मध्ये असं सांगितलंय की ते यमक पाटिहार बघून राजाचा कनिष्ठो, राजाचा एक छोटा भाऊ असतो, तो खूप प्रसन्न झालेला आहे. आणि त्याने काय केलं, सह किती हजार पुरिसानंग सहसेन सह, तो हजार लोकांसोबत आता राजाची परमिशन घेऊन आता संघामध्ये सामील होतोय. ठीक आहे, चिवर धारण करतोय. त्याचबरोबर आसपासचे एकूण पाच गावं असतात, प्रत्येक गावामधले शंभर शंभर असे पाचशे लोक परत संघामध्ये सामील होतात. आणि अशा प्रकारे काही दिवसांमध्ये तिथे तीस भिक्खू सहस्रानी तीस हजार भिक्षू संघ, इतका मोठा संघ त्या ठिकाणी लंकेमध्ये बनतो बुद्धांच्या शासनामध्ये, अहिंसू जिन शासने. अशा प्रकारे मित्रांनो गाथा नंबर बासष्ट, त्रेसष्ट मध्ये आणि पुढे चौसष्ट पासष्ट मध्ये खूप चांगल्या प्रकारे वर्णन दिलंय की कशा प्रकारे या ठिकाणी धातुवाली धातूवरती स्तूप बांधण्यात आलं आणि राजाने खूप चांगल्या प्रकारे स्तूप बांधण्यात आलं. ते स्तूप बांधून त्या स्तूपाची वारंवार पूजा केली जात होती राजाकडनं. नंतर खूप साऱ्या गृहिणी, खूप सारे उपासक परत परत तिथे येऊन दानधर्म करू लागले. मग राजाने काय केलं, त्या स्तूपाच्या जवळच एक विहार बांधलं आणि म्हणून त्या जागेला थुपाराम म्हणतात आज सुद्धा. ठीक आहे, तिथे स्तूप पण आहे आणि तिथे थुपाराम पण आहे, तिथे विहार पण आहे. कसं, थुपा पुप्पंगमंग राजा विहारं तथ कारी, राजाने तिथे परत तिथे विहार बांधलं की भंते राहू शकतील तिथे, बरोबर. आणि तिथे बुद्धांचं धातूवरती स्तूप सुद्धा बनवलंय. अशा प्रकारे मग गाथा नंबर पासष्ट मध्ये असं आहे की भगवान बुद्धांनी जिवंत असताना, समजा धम्म सांगत असताना खूप साऱ्या लोकांचं भलं तर केलं, पण परिनिब्बाणानंतर स धातुक शरीरेन, की बुद्धांच्या धातूने पण इतके चमत्कार केले, इतक्या लोकांचं भलं केलं. जनकाय हितंग सुखंच सम्मा, खूप चांगल्या प्रकारे सम्मा, खूप चांगल्या प्रकारे लोकांचं भलं केलं. बहुधा आकाशे तिथे जिने कथावतीत, अशा प्रकारे खूप बहुधा खूप चांगल्या प्रकारे खूप वेगवेगळ्या पद्धतीने लोकांचं भलं केलेलं आहे. अशा प्रकारे हा आहे सतरावा चॅप्टर, ज्या ठिकाणी आपल्याला धातू आता लंकेमध्ये आलेले आहेत असं आपण बघतोय, बरोबर. अख्खा धातू आलेला आहे, आता अजून पात्रभर धातू पण बाकी आहे, मग कसं पुढे बनेल ते पुढे आपण बघूया. आता पुढचा चॅप्टर फार महत्वाचा आहे, तिथे महाबोधी आता येणार आहेत लंकेमध्ये, ते आपण पुढच्या चॅप्टर मध्ये बघूया. साधुकार आहे, खूप खूप साधुकार आहे. धातू धातुसु दिठ्ठोसी दिठ्ठो होती जिनो, ज्यांनी ज्यांनी बुद्धांची धातू बघितली, आपण बुद्धांनाच बघितले असं समजा. ज्यांनी ज्यांनी धातू नाही बघितली, अजून दर्शन नाही घेतले, मनामध्ये विचार करा, दर्शन होईलच, कधी ना कधी होईलच. साधुकार आहे. आज आपण बुद्धांची धातू बघतोय, कधीतरी भविष्यामध्ये बुद्धांना सुद्धा बघूया अशी आपण एक इच्छा मनामध्ये करूया, संकल्प करूया, आपल्या पुण्याच्या प्रतापाने असे ते दिवस येतील भविष्यामध्ये, असा आपण विचार करू शकतो. जे काही पुण्य या ठिकाणी आपण कमवलं आहे, या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. अशा प्रकारे धम्म लंकेमध्ये आहेत, खूप चांगल्या प्रकारे. ज्यांना ज्यांना मे महिन्यामध्ये धम्म यात्रेमध्ये सामील व्हायचं आहे ते येऊ शकतात. वारंवार या यासाठी सांगतोय कारण की बुकिंग झाल्यानंतर वेळ निघून गेल्यानंतर बरेच लोक विचारपूस करतात, पण तेव्हा खूप गोष्टी शक्य नसतात. म्हणून ठीक आहे, जमत असेल खूप छान आहे, खूप साधुकार आहे, माझ्यासोबत चला, इतर कोणासोबत जा, पण लंकेला जाऊन धम्म बघण्याची फार गरज आहे, ती श्रद्धा उत्पन्न करण्याची भरपूर गरज आहे, अशी गोष्ट आहे. त्याच प्रकारे ही महावंशाची सिरीज तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याने काही लाभ होतोय का, काही नवीन गोष्टी कानावरती पडतायत का, ठीक आहे, ते सुद्धा आम्हाला सांगा. सगळ्या दानदात्यांचं खूप खूप धन्यवाद. धम्मसंघाला दान पाठवणाऱ्या दानदात्यांना साधुकार आहे. ही महावंशाची सिरीज ऐकून नक्कीच मनामध्ये श्रद्धा उत्पन्न होते. ही श्रद्धा उत्पन्न झाल्यानंतर सील पारमी, दान पारमी पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळते. आणि सगळ्यांना साधुकार आहे जो खूप चांगल्या प्रकारे शीलाचं पालन करतोय, दान धर्म करतोय, भावना करतोय, दसकुशल कर्म करतायत, त्या सगळ्यांना साधुकार आहे. जे पुण्य आपण या ठिकाणी कमवलं आहे धम्मदेशना देऊन, धम्म श्रवण करून, या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. <coughs> सगळ्यांना धातूंचे दर्शन हो, अरहंतांचे दर्शन हो, सगळ्यांचं दुःख नाहीसं हो, रोग नाहीसं हो, भय नाहीसं हो, त्रास नाहीसा हो, आणि पुण्याच्या प्रतापाने अरहंतांचे दर्शन हो, सम्यक संबुद्धांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, निब्बाण सुख तुम्हाला मला लाभो. साधू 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 साधू.